नमस्कार. Computer science made easy कडून सादर होत असलेल्या ह्या चर्चेत तुमचं स्वागत आहे. तुम्ही हा podcast Computer Science Made Easy या चॅनलकडून ऐकत आहात, जिथे computer science, प्रोग्रामिंग आणि ए आय यांमधील माहिती दिली जाते. आमचे चॅनल फॉलोअर्स आम्हाला जे प्रश्न किंवा विषय पाठवतात, त्यावर आम्ही इथे चर्चा करतो. त्यामुळे आपलं हे विश्लेषण नेहमीच म्हणजे श्रोत्यांच्या जिज्ञासेतून आणि त्यांच्या गरजांमधून तयार होतं.
हो, आणि हा दृष्टिकोन खरंच खूप महत्वाचा आहे, कारण कसं आहे, तंत्रज्ञानाच्या जगात रोज काहीतरी नवीन घडत असतं की नाही?
बरोबर. आणि कधीकधी अगदी मूलभूत प्रश्नही येतात, नाही का? जसं की अल्गोरिदम म्हणजे नेमकं काय, किंवा मग हे क्लाउड कम्प्युटिंग, आपल्या रोजच्या आयुष्यावर त्याचा नक्की काय परिणाम होतो?
हं, तर अशा प्रश्नांना अगदी सोप्या भाषेत उलगडून सांगणं हे आपलं उद्दिष्ट आहे. म्हणजे फक्त ते तांत्रिक शब्द नाही, तर त्यामागची जी कल्पना आहे ती समजून घेणं जास्त महत्वाचं ठरतं असं मला वाटतं.
हां. नक्कीच.
आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, computer science. अनेकांना यात career करायचं असतं, पण नेमकं पाऊल कसं टाकायचं, अ, सुरुवात कुठून करायची हे कळत नाही. आपली आजची चर्चा प्राध्यापक मुकेश टेकवानी यांच्या एका लेखावर आधारित आहे. तो लेख scitechgen डॉट कॉम या वेबसाईटवर आहे. आपण त्यांच्या लेखातले मुद्दे सोप्या भाषेत समजून घेऊया. अनेकांना वाटतं की computer science म्हणजे फक्त गणित आणि कोड लिहिणं, पण थांबा, यात अजून बरंच काही आहे. तर पहिली पायरी कोणती? शालेय शिक्षण, बरोबर?
हो, म्हणजे उच्च माध्यमिक शिक्षण खूप महत्वाचं.
आणि त्यात फक्त गणित, अल्जेब्रा, कॅल्क्युलस?
नाही नाही, गणित तर आहेच, पण भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र पण तितकंच महत्वाचं आहे, असं प्राध्यापक टेकवाणी त्यांच्या लेखात म्हणतात.
अच्छा, फिजिक्स, केमिस्ट्री, ते कसं काय?
अहो, कारण कम्प्युटर ज्या जगात चालतात ते भौतिक जग आहे ना. म्हणजे सेन्सर्स कसे काम करतात, हार्डवेअरचे मूळ सिद्धांत काय आहेत, यासाठी विज्ञानाची म्हणजे फिजिक्सची वगैरे समज हवी.
बरोबर, म्हणजे नुसते आकडे नाही, तर ते ज्या जगात लागू होतात त्याची पण ओळख पाहिजे.
अगदी.
आणि इंग्रजी संवाद कौशल्यांचं काय? किती महत्त्व आहे त्याचं?
खूप जास्त, खूप म्हणजे खूपच. विचार करा ना, तुम्ही एका टीममध्ये आहात, तुम्हाला तुमच्या आयडिया स्पष्टपणे मांडता आल्या पाहिजेत, क्लिष्ट गोष्टी सोप्या करून सांगता यायला हव्यात.
आणि कोड लिहिताना पण ना, तो वाचायला सोपा हवा इतरांना.
हो, अगदी. त्याला क्लीन कोड म्हणतात. त्यासाठी पण चांगली भाषा हवी.
ओके, हे झालं पायाभूत गोष्टींबद्दल. पण ज्ञानाच्या बाबतीत काय? फक्त पुस्तकं वाचून किंवा गोष्टी पाठ करून चालेल?
अजिबात नाही. म्हणजे पाठांतरापेक्षा फंडामेंटल्स, ज्याला आपण मूलभूत संकल्पना म्हणू, त्या क्लिअर होणं जास्त गरजेचं आहे.
म्हणजे रट्टा मारण्यापेक्षा समजून घेणं महत्वाचं.
हो, हे कसं काम करतं आणि का करतं हे समजलं पाहिजे. आणि मग ते ज्ञान वापरायचं कसं, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स डेव्हलप करणं, क्रिटिकल थिंकिंग, हे सगळं महत्वाचं.
अनेकांच्या डोक्यात असतं computer science is equal to coding.
पण प्राध्यापक टेकवाणींच्या लेखानुसार हे चित्र अपूर्ण आहे, बरोबर?
निश्चितच. कोडिंग हा एक भाग आहे, नक्कीच महत्वाचा, पण तो सगळं काही नाहीये. हार्डवेअर engineering आहे, म्हणजे प्रोसेसर कसे बनतात, मेमरी कशी काम करते.
इंटरेस्टिंग. आणि नेटवर्किंग पण, म्हणजे कम्प्युटर एकमेकांशी कसे बोलतात वगैरे.
हो, ते पण एक मोठं क्षेत्र आहे. डेटा कसा सुरक्षितपणे इकडून तिकडे जातो, नेटवर्क कसं डिझाईन करायचं.
आणि मग ॲप्स तर आहेतच, मोबाईलचे, वेबचे.
बरोबर. मग शिक्षण क्षेत्रात जाणं किंवा प्रोजेक्ट मॅनेजर बनणं.
आणि सध्या सगळीकडे ज्याची चर्चा आहे ते ए I, artificial intelligence.
हो, ए आय आणि मशीन लर्निंग हे पण मोठे पर्याय आहेत.
म्हणजे computer science फक्त टेक कंपन्यांपुरतं नाहीये.
अजिबात नाही. मॅन्युफॅक्चरिंगमध्ये बघा, रोबोटिक्स, ऑटोमेशन, सगळीकडे computer science आहे. मेडिकल फील्डमध्ये निदान करायला, इमेजेस प्रोसेस करायला.
बिझनेसमध्ये तर डेटा अनालिसिसशिवाय पान हलत नाही आजकाल.
बरोबर. आणि या सगळ्या वेगवेगळ्या उपयोगांबद्दल प्राध्यापक मुकेश टेकवाणी यांनी त्यांच्या scitechgen डॉट कॉमवरील लेखात छान लिहिलं आहे, ज्याचा आपण आज आधार घेतला आहे.
इतके सगळे पर्याय आहेत आणि शिकण्यासारखं खूप आहे. मग शिकायचं कुठून? आजच्या काळात सोपे मार्ग कोणते?
आणि आजकाल खूप रिसोर्सेस आहेत. इंटरनेट हे तर ज्ञानाचं भांडार आहे. कोर्सेरा, इडेक्स सारख्या साईट्सवर तर जगभरातल्या युनिव्हर्सिटीजचे कोर्सेस आहेत. काही मोफत, काही अगदी कमी पैशात.
खान अकॅडमी पण आहे ना?
हो, खान अकॅडमी पण आहे. आणि प्रॅक्टिससाठी कोडकॅडमी किंवा हॅकर रँकसारखे प्लॅटफॉर्म्स.
तिथे आपण लगेच कोड लिहून बघू शकतो.
हो, इंटरॅक्टिव्ह लर्निंग म्हणतात त्याला. आणि टेक ब्लॉग्स वाचणं, कम्युनिटीजमध्ये भाग घेणं, जसं की स्टॅक ओव्हरफ्लो.
पुस्तकं, त्यांचं महत्त्व कमी झालंय का?
नाही, मला तरी वाटत नाही. म्हणजे पायथॉन, जावासारख्या भाषा शिकायला किंवा अल्गॉरिथम, डेटा स्ट्रक्चरसारखे विषय समजून घ्यायला चांगली पुस्तकं आजही बेस्ट आहेत.
आणि ओपन सोर्स, गिटहब वगैरे?
हो, ते तर खूपच महत्वाचं. गिटहबवरच्या प्रोजेक्ट्समध्ये भाग घेतला की प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळतो आणि तुमचा पोर्टफोलिओ तयार होतो, जो नंतर कामाला येतो.
म्हणजे शिकण्याचे मार्ग भरपूर आहेत, पण एवढं सगळं असताना यशस्वी व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती? गुरुकिल्ली काय आहे?
प्राध्यापक टेकवाणींच्या मते आणि माझ्या अनुभवानुसार पण तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. पहिली, आवड, पॅशन. तुम्हाला खरंच त्या विषयात रस पाहिजे. दुसरी, समर्पण, डेडिकेशन, म्हणजे सातत्याने कष्ट करण्याची तयारी. आणि तिसरी, जी आजच्या काळात सगळ्यात महत्वाची आहे, सतत शिकत राहण्याची वृत्ती, कंटिन्युअस लर्निंग. कारण हे क्षेत्र खूप वेगाने बदलतंय.
बरोबर. म्हणजे नवीन आव्हानं स्वीकारायला तयार राहणं, जे शिकलो ते वापरून बघणं.
हो, आणि प्रश्न विचारायला लाजायचं नाही, इतरांकडून शिकायचं.
अगदी. तर आजच्या चर्चेतून आपण काय महत्त्वाचं पाहिलं?
गणिताबरोबर विज्ञान आणि कम्युनिकेशन स्किलचा पाया हवा. संकल्पना समजून घेणं महत्वाचं, नुसतं पाठांतर नाही. कोडिंगच्या पलीकडेही जग आहे.
हो, आणि शिकण्यासाठी भरपूर साधनं उपलब्ध आहेत, त्यांचा फायदा घ्यायला हवा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आवड, कष्ट आणि सतत शिकण्याची तयारी.
अगदी. हे क्षेत्र सतत बदलत राहतं, त्यामुळे उत्सुकता टिकवून ठेवणं आणि नवीन गोष्टी शिकायला तयार असणं हेच गरजेचं आहे. प्राध्यापक टेकवाणींनी scitechgen डॉट कॉम वरच्या लेखात ह्याच सतत शिकत राहण्यावर भर दिला आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय. कॉम्प्युटर सायन्स एवढं फास्ट बदलत असताना टेक्निकल नॉलेजच्या पलीकडे असं कोणतं एक कौशल्य असेल, सॉफ्ट स्किल म्हणा किंवा क्षमता, जी पुढच्या दशकात या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्वाची ठरेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे. Computer science, प्रोग्रॅमिंग किंवा मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय या क्षेत्रांमधले कोणते विषय किंवा प्रश्न आहेत ज्यांवर तुम्हाला अधिक सविस्तर चर्चा ऐकायला आवडेल? कृपया तुमचे विचार आणि प्रश्न आम्हाला पाठवत राहा, म्हणजे ज्ञानाची ही देवाणघेवाण अशीच पुढे चालू राहील. आपण पुढच्या सत्रात नक्कीच आणखी एका महत्त्वपूर्ण विषयावर सखोल विश्लेषण करू.
हो.